अफगाणिस्तान सेमीफायनलमध्ये जाणार, पण इंग्लंड आणि साऊथ आफ्रिका मॅचमध्ये असं असेल समीकरण. तर मित्रांनो, काल अफगाणिस्तान विरुद्ध ऑस्ट्रेलिया सामना पावसामुळे रद्द झाला. यामुळे अफगाणिस्तानला मोठे नुकसान झाले आणि ऑस्ट्रेलिया सेमीफायनलमध्ये पोहोचले. तर अफगाणिस्तान कोणत्या प्रकारे सेमीफायनलमध्ये जाऊ शकते, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ब गटामधून ऑस्ट्रेलिया क्वालिफाय झालेला आहे सेमीफायनलसाठी. तर साऊथ आफ्रिका दुसऱ्या क्रमांकावरती आहे आणि अफगाणिस्तान तिसऱ्या क्रमांकावरती आहे. तर साऊथ आफ्रिकेचा 3 पॉईंट आहेत आणि अफगाणिस्तानचेही 3 पॉईंट आहेत, परंतु साऊथ आफ्रिकेचे नेट रन रेट चांगले आहे आणि साऊथ आफ्रिकेचा आज इंग्लंडविरुद्ध सामना होणार आहे. तर या सामन्यामध्ये साऊथ आफ्रिका किती रनांनी पराभूत व्हावे लागेल तर अफगाणिस्तानला चान्स आहे जाण्याचा, हे आपण पाहूया. तर मित्रांनो, साऊथ आफ्रिका इंग्लंडकडून 205 किंवा त्यापेक्षा जास्त धावांनी पराभूत व्हावे लागेल, तरच साऊथ आफ्रिकेचे नेट रन रेट अफगाणिस्तानच्या खाली येईल आणि अफगाणिस्तान सेमीफायनलमध्ये पोहोचेल. आणि इंग्लंड जर मागून फलंदाजी करत असेल, आफ्रिकेचे जे टार्गेट आहे ते 11 ओव्हरमध्ये इंग्लंडला चेस करायचं आहे. तर अशा प्रकारे अफगाणिस्तान सेमीफायनलमध्ये पोहोचू शकते, परंतु मित्रांनो, हे खूप कठीण दिसत आहे. तर ऑस्ट्रेलिया आणि साऊथ आफ्रिका ब गटामधून या दोन टीमा सेमीफायनलसाठी पात्र होतील.